श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शेठ बाबा आणि आई साहेब, वहिनी साहेब म्हटलं पाहिजे. अशा आमच्या वहिनी साहेब, बाई हा शब्द काढून टाकावा असं मला वाटतं, कारण खरोखरच एका राजाची राणी म्हटलं की ती राणीच झाली पाहिजे आणि म्हणून शब्दाचा प्रयोग तसाच झाला पाहिजे. आणि या ठिकाणी या दोघांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी तुम्ही नुसतं मेसेज टाकला नाही टाकला तरी लोक येणार आहेत, कारण त्यांना सगळ्यांना जाणीव आहे की कारखाना हा उभा केला आणि हा कारखाना नसता तर माऊली आता म्हणाले तर काहीच दिसलं नसतं. आणि म्हणून आज या कार्यक्रमाला ओक साहेब आले. मी आदरणीय व्यासपीठ म्हटलं तर चालेल ना, कारण बोलायचं असेल आणि लोकांना वेळ झालेला आहे, त्यामुळे आदरणीय सर्वच या ठिकाणी सत्यशील भाऊ ती धुरा सांभाळतायत, परंतु अण्णा जसं शेठबाबा प्रत्येकाचं ऐकून घेत होते तसंच अण्णा आलेला माणूस कसाही तो दुःखी असो काही असो, त्याचं काम होईल किंवा नाही होईल, पण जाताना तो हसतच जायचा, त्याचं समाधान व्हायचं. त्याचं समाधान इतक्या प्रेमाने सांगणं, त्याला अगदी चहा पाजणं, नाश्त्याची वेळ असेल तर त्याला नाश्ता देणं, पण तो जाताना काहीतरी माझं समाधान झालं अशा पद्धतीने जायचा, अशी ह्या कुटुंबाची परंपरा आहे. आणि या सर्व असणाऱ्या कारखान्याच्या सभासदांना, हा सर्व सभासदांचा कारखाना आहे, हा कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना आहे. आज आता मगाशी म्हणाले बेस्ट फ्रेंड आमचे, ते बेस्ट फ्रेंड बोलायला विसरले, परंतु तुम्ही सांगा 45 वर्ष तानाजी शेठ तुमच्या घराला या ठिकाणी नेतृत्व मिळालं, दातृत्व मिळालं, आमदारकी मिळाली, पण तुम्हाला का असं वाटलं नाही हो मी शांत आहे, मी कोणाला दुखवत नाही? हे बघा, दुखवायची वेळ आली तर दुखवलं पाहिजे, पण स्वतःसाठी नाही, जनतेसाठी. तोच नेता होऊ शकतो, अन्यथा त्याला नेता म्हणून घ्यायचा अधिकार नाही. कारण हा स्मृती दिनाचा कार्यक्रम आहे, कधीतरी आपण पटलावर येऊ आणि मग त्या ठिकाणी आपण ठरवू की कोणी काय दिलं या तालुक्याला. निश्चितपणाने आपण पाहतो की शिवाजीराव काळेंनी सुद्धा या ठिकाणी आपलं योगदान दिलं, अशा पद्धतीने शेठबाबांनी दिलं, अण्णांनी दिलं. या ठिकाणी आता सत्यशील भाऊ देखील तो वसा चालवायचा प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांना घेऊन करतायत, सर्व असणाऱ्या डायरेक्टर बॉडीला आणि शेतकऱ्यांना काय आवडेल याचा करताय. पण ज्या वेळेला पाऊस नाही झाला तरी ओरड, निसर्गाचा कोप जो आहे, ओक साहेब, निसर्गाला कोणी थांबवू शकतं? निसर्ग आपल्या हातात आहे का?
देव मानलाच नसता आपण जर निसर्ग नसता. आणि निसर्गाने कधी आघात करायचा आणि कधी नाही करायचा तो निसर्गाचा प्रश्न आहे. पण अशा वेळी सुद्धा आपण शासनाला जर वेठीला धरणार असाल तर ते राजकारणच म्हणावं लागेल, त्याला समाजकारण नाही म्हणता येणार. आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने शेठ बाबाने आपली कृती या तालुक्याला आपलं योगदान दाखवलं की त्या काळामध्ये असणारा 84ला बंद पडत असणारा कारखाना लोकांना म्हटलं की आता काही सुरू होत नाही, पण तो सुरू करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना एक वेगळं आगळं असं जे काही समाधान मिळतं आहे ते फक्त शेठबाबांच्या कृतीमुळे. त्यांना साथ देणारे मग मोरे साहेब असतील. या ठिकाणी आपण नेहमी म्हणायचो की बोरकर साहेब हे देखील त्यांचा ब्रेन, मी म्हणायची की कारखान्याचा ब्रेन म्हणजे बोरकर साहेब. या ठिकाणी प्रत्येकाने प्रत्येक शेतकऱ्याने साथ दिली आहे हो. दारात जर शेठबाबा गेले, कुठल्या गावात गेले तर कोणी नाही म्हटलं नाही, कारण विश्वास आता सगळ्यात महत्वाचं आहे. जीवनामध्ये जगत असताना कडू औषधाने माणूस लवकर बरा होतो, गोड गोड औषधाने नाही होत. म्हणून कधीतरी कडू सुद्धा बोलावं लागतं, कडू खावं लागतं, म्हणजे माणसाची प्रकृती चांगली राहते आणि आपल्या चुकीच्या कामामध्ये सुधारणा होते. या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर निश्चितपणाने प्रत्येक माणूस सुखी होऊ शकतो. या ठिकाणी हे सुख जर तुम्ही कोणाच्या चेहऱ्यावर पाहायचं असेल तर त्यावेळी शेठबाबांच्या, कारण आमच्या जयवंतीबेन मेहता यांच्या शेजारीच बसण्याचं त्यांचं ठिकाण. कुठल्याही कार्यक्रम आले तर मला विचारायचे, कारण त्यावेळी मी 13 वर्ष नेतृत्व केलंय मुंबईमध्ये महामंत्री म्हणून, त्याच ईशान्य मुंबईचं जिथं प्रमोद महाजन जयवंतीबेन नंतर निवडून आल्या, त्यांचं देखील नेतृत्व त्या ठिकाणी त्यांच्यासाठी सुद्धा मी काम केलेलं आहे, मला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून त्यांना खूप अभिमान वाटायचा की भाजपच्या नेत्या असल्या तरी त्या माझ्या अगदी चांगल्या जवळच्या सहकारी आहेत. काही सांगितलं, काही आमची चर्चा झाली तर त्यामध्ये त्या मार्ग काढायचा प्रामाणिक प्रयत्न करायच्या. आणि अशा शेठबाबांना आपण आज अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. म्हणून जादाचं बोलणार नाही. मीडियाने दखल घ्यावी की खरोखरच चांगलं काम करणाऱ्याच्या मागे राहावं, गोड गोड बोलणाऱ्याच्या मागे राहून काय मिळत नसतं. गोड गोड बोलणारा नुसता गोड बोलतो, घरी येतो, भेटतो आणि जातो. पण जो कृतीत धडक घ्यायची, ज्याची सह्याद्रीला धडक घ्यायची तयारी आहे, कुणासाठी? स्वतःसाठी नाही, जनतेसाठी. जो जनतेसाठी जगतो, जनतेसाठी अंगावर घेतो, तोच नेता होऊ शकतो. आणि त्याचा नेता जसा असेल तसा कार्यकर्ता घडतो आणि त्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो. आणि ही भूमिका या ठिकाणी शेठबाबांनी गोड बोलणारे असले त्या काळात ती पद्धती होती, आता पद्धती बदलल्या. यांनी सांगितलं, बरीच जणांची नावं घेतली आमच्या बेस्ट फ्रेंडनी, तानाजींनी, त्यांनी गणेश कवडेंना देखील उपदेश दिला. काय करणार? त्यांनी सांगितलं एका गालावर मारली ना एक चापट तर दुसरा गाल पुढे कर बाबा. पण आज तो काळ राहिलेला नाही.
त्यामुळे माझ्या कार्यकर्त्याला मी एक सांगते, त्याने एक मारली तू दोन मारू नये, तसा आला तर मी तुला चोपेल. कारण अन्याय सहन करणं हे आता होणार नाही. कारण अन्याय कशासाठी सहन करायचा? काही कारण नाही ना. आपण चूक करायची नाही आणि कोणी आपल्या बरोबर चुकीचं वागलं तर त्याला सोडायचं सुद्धा नाही. आणि म्हणून जोपर्यंत आपण ही भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठल्याही कार्यालयात जी कामं आम्ही करून घेतो कार्यकर्त्यांसाठी ती होणार नाही. शाम दाम दंड भेद या सगळ्या आपल्यामध्ये असल्या पाहिजेत. प्रेमाने सांगावं, प्रेमाने होत नसेल तर थोडं दरडावून सांगावं, ते होत नसेल तर मग आणखीन जरा वेगळ्या पद्धतीने गांधीगिरीने सांगावं, तेही होत नसेल तर शेवटी चोपल्याशिवाय पर्याय नसतो, कारण याच्याशिवाय कामच होत नाही. पण सत्याला सत्य आणि चुकीच्या माणसाचं काम चुकीचं असेल तर ते करायचं नाही, हा आमचा नियम आहे. जे योग्य आहे ते होत नाही, शेतकऱ्याला तितकं कळत नाही, शेतकऱ्याला कागदाला कागद लावता येत नाही आणि शेवटी कागदच बोलतो, माणूस बोलून चालत नाही. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्हाला छातीवर गोळ्या घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण आमच्यात बदल होणार नाही. कारण आम्ही शेतकऱ्यांसाठी, आम्ही माझ्या महिलांसाठी आणि माझ्या असणाऱ्या ज्या बालक तरुण आहेत त्यांच्यासाठी आहोत. आणि म्हणून या ठिकाणी शेठ बाबांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल, खऱ्या अर्थाने त्यांना अभिवादन करायचं असेल तर करारीपणा पाहिजे, पण तो स्वतःसाठी नाही, जनतेसाठी. हेच त्यांनी शिकवलं आणि म्हणून त्यांनी हे नंदनवन या जुन्नर तालुक्यात फुलवलं. आणि त्यांना साथ देणाऱ्या आपल्या वहिनी साहेब यांना देखील आपण अभिवादन करायला आलेलो आहे. त्यांनी देखील साथ दिली, कारण घरामध्ये जो माणूस समाधानी असतो, घरामध्ये जर सुख शांती असेल तरच तो बाहेरच्या जगामध्ये आपलं नाव लौकिक आपल्या समाजासाठी काही देऊ शकतो. ही भूमिका तिथे वहिनी साहेबांची होती. म्हणूनच आज देखील आम्ही म्हणतो का या कुटुंबामध्ये ती परंपरा चालत आलेली आहे. आता सुद्धा अण्णा नसेल तरी आई म्हणून सत्यशील भाऊला साथ देणारी आई आहे, बायको म्हणून बायको सुद्धा साथ देणारी आहे, बहिणी सुद्धा पाठीशी आहे. आणि हे कुटुंब म्हणजे त्यांच्या आत्या वगैरे सगळे का पाठीशी आहेत? चांगलं कर बाबा, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून शेठ बाबांना आजची ही श्रद्धांजली किंवा ही अभिवादन जे आपण करत आहोत, या अभिवादनाला खरी जर धार द्यायची असेल तर शेतकऱ्यावर जेव्हा संकट येतं त्यावेळेला निश्चितपणाने सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे. मी सरकारच्या बाजूने नाही, सरकार जरी राज्यात आणि केंद्रात असलं तर मी तुमच्या सोबत आहे. शेतकरी रस्त्यावर उतरला तर त्याच्या पुढे मी असणार आहे, मागे नसणार आहे. कारण ही शिकवण शेठबाबांनी दिलेली आहे आणि तो येणारा वार स्वतःच्या छातीवर घ्यायची हिंमत ज्याची आहे तोच नेतृत्व करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.